नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, आज आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर मित्रांनो या मैदानात आला होता आणि आज मित्रांनो बकासूरसोबत चोराडे गावचाच नंदी होता, चांगला नंदी होता. सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो गाडी गटपात झाली होती. त्याच्यानंतर गाडी लागली होती गट क्रमांक 2मध्ये मित्रांनो गाडी गटपात झाली होती. त्याच्यानंतर गाडी लागली होती सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती मित्रांनो गाडी लागली होती. या सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली आणि मित्रांनो आज मित्रांनो या सेमीमध्ये बकासूरची हार झाली आणि जी गाडी विजयी झाली मित्रांनो तिनेसुद्धा खुला असा सेमी पास केला आहे आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. त्या गाडीवरती ड्रायव्हर होते बाजी नाना, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसंच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. मित्रांनो, जेव्हा जेव्हा हार होते तेव्हा मोठ्या मैदानात नक्कीच बकासूर कमबॅक करतो. नक्कीच मामासुद्धा टॉपचं नियोजन करतील. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.